नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. आपण आज जो satya anubhav ऐकणार आहोत तो आपल्याला परभणी येथून आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर संग्राम वरड यांनी पाठवलेला आहे. सदरील अनुभव काळ्या जादूशी संबंधित आहे. मंडळींनो, आपण कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास न देता आपलं आयुष्य सरळ मार्गाने चालत असलो तरीसुद्धा आपली होणारी प्रगती सगळ्यांनाच बघावीशी वाटते असं नाही. बरेचदा आपल्यावर जळणारी, नजर लावणारी, आपलं वाईट चिंतणारी माणसं ही परकी नाही तर आपली अगदी जवळची वाटणारी असतात. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही हेच समजत नाही. बरं, आयुष्यात येणारे सुखाचे क्षण झाकूनही ठेवता येत नाही. मग अशा वेळी आपण काय करावं? तर याचं एकच उत्तर, भक्ती. मनोभावे देवाला शरण जावं. मी माझ्या आयुष्यात इमानदारीने सरळ मार्गाने जगत आहे. हे जगताना कोणतंही विघ्न येऊ न देण्याचं काम तुझं असं म्हणून निर्धास्त व्हावं. असाच काहीसा प्रकार आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर संग्राम वरड, राहणार माखणी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी यांच्या कुटुंबासोबत घडला आहे, जो त्यांनी आपल्याशी शेअर केला आहे. नमस्कार, मी संग्राम वरड. ही घटना साधारण 15 वर्षापूर्वी म्हणजे 2008ला घडली आहे. त्यावेळेस माझं वय 20 वर्ष असेल. बाबा पोलीसमध्ये असल्याने आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी परभणीला पोलीस कॉलनीमध्ये राहायचो. मी व आई बाबा आम्ही तिघे राहायचो. तसा आमचा परिवार 4 जणांचा, पण मोठी बहीण उषा हिचं 2001ला लग्न झालं होतं. 2005ला माझी ताई आणि भाऊजी दोघेही एकाच वर्षी जिल्हा परिषदेला प्राथमिक शिक्षक म्हणून नोकरीला लागले. नवीन नोकरी लागल्याने ताईच्या आयुष्याला एक नवीन वळण भेटलं, परंतु त्यासोबत एक जीवघेणा नवा अध्याय चालू झाला, ज्याची भनकसुद्धा आम्हाला लागली नव्हती.
ताई व भाऊजी नोकरीमुळं मूळ गावापासून बाहेर शहर ठिकाणी राहू लागले. तसं सुट्टीला, सणावाराला त्यांचं गावी म्हणजे सासरी येणं जाणं होत असे. गावी आल्यावर घर आवरताना, साफसफाई करताना ताईच्या एक गोष्ट लक्षात यायची. तिच्या बऱ्याचशा वस्तू गायब असायच्या. काही वस्तूंची जागा बदललेली असायची. सहज म्हणून तिने या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. पण आईशी फोनवर बोलताना उषाताई नेहमी सांगायची, आई, माझ्या रोजच्या वापरातल्या बऱ्याच गोष्टी हरवतायत. माझी लग्नातली हळदीची साडी हरवली आहे. नियमित वापरणारे गाऊन, जुन्या बांगड्या आणि बऱ्याचशा वस्तू हरवत आहेत. आणि मध्ये एकदा तर तिने आईला फोन करून सांगितलं, ती सासरी गेली असताना तिच्या नकळत कोणीतरी तिच्या वेणीचे केस कापलेले, जे स्पष्ट दिसण्यात येत होते. त्यावर आई तिला समजावत म्हणायची, अगं सासरी तुमचा जुना वाडा, त्यात एवढा मोठा एकत्र परिवार, त्यात तुम्ही दोघेही नवरा बायको नोकरीनिमित्त शहराला राहता, कोण तुमच्या वस्तू सांभाळेल? हरवत असेल त्याची काय मामलत? पण तरी सांभाळत जा. जुनी लोकं सांगतात, अशा वापरलेल्याच वस्तू हरवणं म्हणजे नक्कीच त्या जादूटोणा करण्यासाठी कोणीतरी चोरून नेत आहे. त्यातल्या त्यात वेणीचे केस कापले होते म्हटल्यावर सावध राहणं गरजेचं आहे. आईने अशी समजूतवजा सूचना दिल्यानंतर ताई जरा सावधपणे वागू लागली. त्यानंतर 3 वर्ष लोटली. सर्व काही शांत चालू होतं. उषाताईला 2 मुलं झाली. आणि अशात एके दिवशी बाळाला घेऊन उषाताई सासरी आली होती. एक दिवस तिच्या लक्षात आलं, बाळाच्या जावळाची बट कोणीतरी कापलेली आहे. पण कोणी कापली हे अजिबात पाहण्यात आलं नव्हतं. पाहता पाहता उषाताई आणि तिच्या बाळाला त्रास सुरू झाला. बाळाच्या छातीच्या खाली बिब्बा घातल्याप्रमाणे काळ्या रंगाचं प्लसचं चिन्ह उमटलं. बाळ नेहमीच मध्यरात्री पोटाला चिमटी काढल्यासारखं भयंकर चिरकत असे. तर इकडे उषाताईचे डोक्याचे केस खूपच जास्त प्रमाणात गळायला सुरुवात झाली.
बाळंतपणानंतर केस गळतात हे माहीत होतं, पण औषध उपचार करूनही केसांना काहीच फरक पडत नव्हता. उलट दिवसेंदिवस केसाचे बुचके निघू लागले आणि ताईच्या चेहऱ्यावरचं तेज हरखून तिचा चेहरा खूपच काळवंडत गेला. चेहरा नुसता काळवंडला नव्हता, तर ज्याप्रमाणे लहान मूल मातीत खेळल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर मातीचे धुळीचे ओघळ दिसतात, त्याचप्रमाणे अगदी तसेच व्रण ताईच्या चेहऱ्यावर दिसू लागले. ताईला नव्याने पाहणारा माणूस 5 मिनिटं ताईकडे पाहून विचारात पडायचा, एवढा बदल कसा होऊ शकतो? बाळाची सतत होणारी चिडचिड, रात्री मध्यरात्री बाळाचं त्रास दिल्याप्रमाणे जोरजोरात रडणं, ताईचा बदलत जाणारा अवतार, तिच्या सौंदर्याला लागलेली उतरती कळा, हे सारे प्रकार सुरू होते ज्यांचं उत्तर सापडत नव्हतं. आणि यात अजून एका प्रकाराची भर पडली, ती म्हणजे हळूहळू उषाताईला सुरू झालेली भयंकर डोकेदुखी. आणि विशेष म्हणजे अमावस्येच्या दिवशी डोकेदुखी सुरू झाली की अमावस्या संपेपर्यंत डोकं एवढं दुखायचं का ताईला कशाचीही शुद्ध राहत नव्हती. भाऊजींनी डोकेदुखीच्या त्रासामुळे ताईचे होणारे हाल पाहिले आणि त्यांनी उषाताईचे CT स्कॅनपासून सर्व प्रकारचे रिपोर्ट काढले, पण सर्व रिपोर्ट नॉर्मल येत होते. तिची भयंकर डोकेदुखी आणि सर्व रिपोर्ट नॉर्मल पाहून आता मात्र दोन्ही परिवार विचारात पडले. तोच एक नवीन आणि विचित्र प्रकार निदर्शनास आला. ताईच्या साडीच्या किनारीचा कपडा आणि बाळाचे कपडे यावर कात्रीने कापल्यासारखे काप पडू लागले व बिडीने पोळवल्याप्रमाणे साडीला छिद्र पडू लागली. जळाल्याचा व्रण स्पष्ट दिसायचा. विशेष म्हणजे हे अंगावर घातलेल्या कपड्यांबरोबर व्हायचं. जास्तीत जास्त एक 4 आण्याच्या आकारा इतका कपडा कातरला जायचा किंवा जळालेला दिसायचा. हळूहळू हा सारा प्रकार काहीतरी विचित्र आहे हे लक्षात येऊ लागलं. त्यामुळे माहिती असलेले सारे गंडेदोरे, जाणते, देवऋषी, भगत सारं काही करून झालं. सर्व काही केलं का थोडा गुण आल्यासारखा वाटायचा, पण परत पौर्णिमा अमावस्या आली का आहे तेच चालू व्हायचं.
ताईची, बाळाची तब्येत हळूहळू ढासळू लागली. ताईच्या एकूणच संसाराला उतरती कळा लागली. अखेरीस सर्वजण हतबल झाले. पण आता ताईचा त्रास मात्र खूप जास्त प्रमाणात वाढला. माझ्या आईला ताईची ही अवस्था पाहावेना. ती फार फार श्रद्धाळू आहे आणि देवावर आईचा अफाट विश्वास आहे. ताईच्या या अवस्थेवर शेवटचा तोडगा म्हणून आई एक दिवस मला म्हणाली, संग्राम, माझं एक ऐकशील का? मी म्हणालो, काय ते तर सांग. त्यावर आईने सांगितलं, नवनाथ पारायण करशील का? मी अगदी पटकन हो म्हणालो. आईने सांगितलं, पण हे बघ, अत्यंत कटाक्षाने नियम पाळून तुला नवनाथांचं पारायण करावं लागेल. ते नाथच आता माझ्या लेकीसाठी काय तो मार्ग दाखवतील. शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या की ताईला निवांत राहता येईल आणि ताईसाठी नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं म्हणजे ते श्रवण करायला ती हवी. म्हणून जेव्हा शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यावर उषाताई आली तेव्हा शुभमुहूर्तावर नवनाथ ग्रंथाचं फार श्रद्धेने पारायण सुरू केलं आणि पारायणाच्या पहिल्या दिवसापासूनच आम्हाला खूप चित्रविचित्र अनुभव यायला सुरुवात झाली. पारायणाच्या पहिल्याच दिवशी वाचन संपल्यावर लक्षात आलं, दोरीवर वाळायला टाकलेल्या नवीन सोवळ्याच्या वस्त्रावर 100हून अधिक प्लसची चिन्ह उमटली आहेत आणि लगेचच तासाभराने ती गायब झाली. जाणकार लोकांकडे जेव्हा या प्रकाराची विचारपूस केली तेव्हा त्यांनी सांगितलं, पारायण सुरू असताना हा असा चढउतार जाणवतो. आणि अशात एके दिवशी पाचव्या दिवसाचं नवनाथ पारायणाचं वाचन सुरू होतं. त्यावेळी एक अज्ञात भेसूर दिसणारी व्यक्ती आमच्या दारात आली. त्या व्यक्तीकडं पाहून ती जंगलात राहणारी असावी इतकी भेसूर दिसत होती. दारात येताच त्या व्यक्तीने एक जोरदार आरोळी दिली, वरड जमादार साहेबांचं घर हेच का?
असं विचारून ते फार चौकशी करत होते. त्यांचं बोलणं बाहेरून माझ्या कानावर आलं होतं. तो व्यक्ती म्हणाला, कसलीही करणी राहू द्या, जादू राहू द्या, मुळासकट मी नीट करतो. त्या व्यक्तीने स्वतःहून आम्हाला सांगितलं, पंचधातूंवर नवनाथ यंत्र तयार करून घ्या, काळ्या घोड्याची नाल उपलब्ध करा आणि मुलीजवळ राहू द्या सारं. 5 दिवसानंतर मी परत येईल. त्यावेळी ते यंत्र मंत्राने सिद्ध करून देईल. मुलीची मुदत बांधलेली आहे. जादूचा प्रकार खूप भयंकर आहे. जर मुळासकट उकरून काढले तर ठीक, नाहीतर यात मृत्यू निश्चित आहे. असं सांगून तो व्यक्ती आल्या पावली परत निघून गेला. जाताना त्याने काही दानदक्षिणा मागितली नाही, पण आम्ही स्वतःहून पैसे देऊ केले तरी त्याने ते स्वीकारले नाहीत. पारायणाचे सारे नियम, बंधनं कटाक्षाने पाळून आम्ही नवनाथ कथासार पारायणाचं उद्यापन केलं. त्या माणसाने सांगितल्याप्रमाणे यंत्र आणि नाल आम्ही ताईजवळ ठेवली होती. आम्हाला सांगितल्याप्रमाणे सांगितल्या दिवशीच भल्या पहाटे तो व्यक्ती परत आला. यावेळी त्याच्या काखेत अडकवलेल्या काळपट रंगाच्या झोळीमध्ये बऱ्याचशा वस्तू आणलेल्या दिसत होत्या. त्यांनी सांगितलं, मुलीला ज्या गावात लग्न करून दिलंय त्या गावाच्या वेशीवर मला घेऊन चला आणि मुलीच्या राहत्या गावी म्हणजे मुलगी जिथे राहते तिथून तिच्या शाळेला जाणारा मुलीचा रोजचा रस्ता त्या रस्त्यावर घेऊन चला. मी मोटारसायकलवर त्यांना घेऊन निघालो. ते गाडीवर जास्त बोलत नव्हते. त्यांचं सारखं मंत्रपठण सुरू होतं. 2.5 तासानंतर आम्ही ताईच्या मूळ गावी पोहोचलो. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी अन्नपाणीसुद्धा ग्रहण केलं नव्हतं. गावाच्या वेशीवर पोहोचताच मेन रोडवर मारुतीचं मंदिर होतं. तिथून एक 10 मिनिटं माळरानावर चालत गेलो. तिथे एक हिवराचं झाड होतं. ते महाराज मंत्र म्हणत पुढे चालायचे आणि मी त्यांच्या मागे चालायचं.
त्या हिवराच्या झाडाजवळ येऊन ते थांबले आणि त्यांनी त्या झाडाच्या बुडाला टोकाने खूण केली. मला तिथं उकरायला सांगितलं. पोथी पुराणामध्ये या हिवराच्या झाडांबद्दल आख्यायिका आहे. पुरातन काळात जेव्हा एका राक्षसाचा वध झाला तेव्हा त्याचं शिर जिथं पडलं त्या शिराचं हिवराचं झाड तयार झालं. तेव्हापासून वाईट गोष्टींना थारा हिवराच्या झाडाखाली मिळतो. मी खणायला सुरुवात करायच्या आधी महाराजांनी मला सांगितलं, खणत असताना छातीत वगैरे मारल्यासारखं झालं तर घाबरू नकोस, उकरत राहा, मी मंत्र म्हणत राहील. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी उकरत राहिलो. तिथे काही अंतरावर मला एक जुनाट तांब्या तोंड ठेचून बंद केलेला सापडला. त्यानंतर आम्ही ताईच्या राहत्या घरून जो शाळेचा रस्ता होता त्या रस्त्याला भटकंती चालू केली. दुपार झाली होती. त्या रोडवर आल्यावर महाराजांच्या सांगण्यानुसार मी तिथे त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी खणून तिथूनसुद्धा अशीच एक मातीची बाहुली उकरून काढली. ती बाहुली चिखलाची केलेली होती. तिला हिरवा कपडा, केस लावले होते, हळदी कुंकू लावलेलं होतं. त्यावेळेस मला एक गोष्ट स्पष्ट जाणवली. ही मातीची बाहुली आणि उषाताईच्या चेहऱ्यावर मातीचे उमटलेले ओघळ सारखेच दिसतात. आम्ही ते सर्व गाठोडं घेऊन परभणीला घरी पोहोचलो. त्या महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जे पंचधातूचं नवनाथ यंत्र तयार करून आणलं होतं त्यावर काहीतरी मंत्रसिद्धी करून महाराजांनी ते आमच्याकडं दिलं आणि हे कायम सांभाळून ठेवा असं म्हणाले. आता ज्या ज्या वस्तू आज आपण उकरून काढल्या आहेत त्यावर रॉकेल टाकून त्या पूर्ण जाळून टाका आणि वाहत्या पाण्यात फेकून द्या असं सांगितलं. दिवस मावळतोय, मी आता थांबू शकत नाही, मला जाणं आवश्यक आहे. हे सारं जाळून वाहत्या पाण्यात फेकायचं काम तेवढं तुम्ही करा असं म्हणून ते महाराज निघून गेले, काहीही दान दक्षिणा न घेता. आम्ही तो तांब्या ठेचून फोडला तर त्यात एक शेंद्री रंगाचा दगडाचा तुकडा, एक देवाची सुपारी आणि बरेचसे पूजेचे साहित्य असे एक छोटं गाठोडं बांधलेलं होतं आणि ओंजळभर बारीक बारीक कापडाचे तुकडे होते.
जे पाहून आश्चर्याचा धक्का बसला. त्यातले ओंजळभर कपड्याचे जे तुकडे होते त्यातला एक सुद्धा तुकडा अनोळखी नव्हता. अगदी लग्नातल्या हरवलेल्या हळदीच्या साडीपासून ते बाळाच्या हरवलेल्या लंगोटाच्या कापडापर्यंत आजवर 8 वर्षात हरवल्या गेलेल्या कपड्याचे तुकडे, छोटे छोटे आपोआप कातरल्या गेलेल्या कपड्याचे तुकडे, सर्व काही त्याच्यात सापडलं. आईने बाबांना फोन करून सांगितलं, ड्युटीवरून येताना रॉकेल आणा आणि लवकर घरी या. पण बाबांना यायला नेमका उशीर झाला. ते सर्व उकरून आणलेलं गाठोडं वरांड्यात एका टोपल्यात तसंच पडलं होतं. मला भीती कसली वाटत नव्हती, पण आश्चर्य वाटत होतं. इथून आपोआप कपडे कातरले जायचे आणि 200 किलोमीटर दूर त्या जमिनीत कसे जात असतील? आणि ती चिखलाची बाहुली आणि ताईच्या चेहऱ्यावर उमटलेले मातीचे ओघळ, या साऱ्याचा विचार करत असताना मला झोप लागली. मला शांत झोप लागल्यानंतर एक भयंकर स्वप्न पडलं. कोणीतरी धाड धाड करून दार वाजवतंय. मी उठून दरवाजा उघडला तर दारात दरवाजापेक्षा मोठी 7-8 फुटाच्या माणसाच्या आकाराची सावली अक्राळ विक्राळ आवाजात रडत आहे आणि माझ्याकडे काहीतरी मागत आहे. मला दचकून जाग आली. उठून पाहिलं तर दार बंद होतं. घड्याळात पाहिलं तर मध्यरात्र उलटली होती. आता मात्र मला भीती वाटू लागली. मी आईला झोपेतून उठवलं आणि पडलेल्या स्वप्नाबद्दल सांगितलं. आईने लगेचच बाबांना फोन केला. बाबा निघालेच होते. 10 मिनिटांनी बाबा घरी आले. ती रॉकेलची बाटली मी धाडशी मनाने त्यांच्या हातातून घेतली आणि सर्व रॉकेल टाकून त्या सर्व वस्तू जाळून टाकल्या. दुसऱ्या दिवशी पहाटे बाबांसोबत जाऊन वाहत्या पाण्यात त्यांची राख टाकून दिली. नवल याचं वाटलं. त्याच दिवसापासून ताईचा चेहरा उजळू लागला आणि बाळाच्या छातीवरची ती खूण नाहीशी झाली होती. हळूहळू ताईची आणि बाळाची तब्येत सावरली. सर्व त्रास नाहीसा झाला. ताईची डोकेदुखी पूर्ण बंद झाली. पण न राहवल्यामुळे आम्ही या साऱ्या प्रकरणाची खोल चौकशी करायचं ठरवलं. कारण आमच्या ताईच्या जीवावर उठलं होतं सारं. खूप चौकशी केल्यानंतर समजलं, माझी ताई आणि भाऊजी दोघेही जिल्हा परिषदेच्या शाळेत प्राथमिक शिक्षक म्हणून नोकरीला लागले. त्यांचा संसार सुखाने सुरू झाला आणि हे सारं न पाहावल्यामुळे त्यांच्याच गावातील मुस्लिम समाजाच्या जादूटोणा करणाऱ्या जाणत्या माणसाला हाताशी घेऊन त्यांच्याच भावकीतील कोणीतरी ही घाणेरडी भयानक काळी जादू करून ताईला बाधित केलं होतं. त्या जाणत्याने ताईच्या नावाची मुदत बांधली होती आणि हे करताना कसला तरी जिन्नत लावला होता, ज्याचं रूप जळत्या स्वरूपात असतं. म्हणून तर अशा प्रकारात कपडे जळतात आणि चेहरा भयंकर विद्रूप होत जातो. ताईच्या बाबत अगदी असंच घडत होतं. पण नाथ कृपेचा महिमा अगाध आहे. त्यांच्या कृपेने ताईची यातून सुटका झाली. स्वतःहून दारात आलेल्या त्या महाराजांकडे आम्ही त्यावेळी त्यांचा पत्ता मागितला होता. आमच्या हट्टासाठी त्यांनी त्यांचा पत्ता दिला. आम्ही 2 महिन्यानंतर त्या व्यक्तीने पैसे तर घेतले नाही, किमान नवीन वस्त्र तरी घेऊन जाऊ असं ठरवलं व त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावर त्यांना भेटायला गेलो. तर त्या ठिकाणी अशी कोणतीही व्यक्ती राहत नसल्याचं आढळलं व पुन्हा ती व्यक्ती कधीच आमच्या दारात सुद्धा आली नाही. त्यावेळेस आम्हाला कळून चुकलं, नवनाथ कथासार पारायण सुरू असताना स्वतःहून दारावर संकट दूर करायला आलेली ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून नाथ महाराजांच्या कृपेचा अवतार असणारा देवदूत होता. मंडळींनो, दैवी शक्तीची ही जिवंत अनुभूती ऐकल्यानंतर अक्षरशः अंगावर काटा येऊन तोंडातून एकच वाक्य बाहेर पडतं, अलख निरंजन. मंडळींनो, आपला आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.